tv9maza live न्यूजमध्ये मी शिफा शेख चांद आपले सर्वांचे स्वागत करत आहे. बघूया आजचे विशेष बातमीपत्र.
कोठ्यावधीच्या बंधाऱ्यात पाणी दाखवा आणि इनाम मिळवा. वन्य प्राण्यासह पाळीव प्राण्यांचा पिण्याचा प्रश्न मात्र गंभीर. माहूर तालुक्यात बंधाऱ्यासाठी झालेला कोट्यवधीचा खर्च मात्र गाळात रुतला. लघु जलसंधारण विभाग नांदेडचे अभियंता सिराज पाशाबाई एनी टाइम not reachable. पाणी टंचाईवर मात करण्यासाठी शासनाने मोठ्या प्रमाणात जलसंधारणाची कामे हाती घेतली होती. त्यासाठी कोट्यावधी रुपयाचा निधीसुद्धा उपलब्ध करून दिला होता. परंतु या कामाची यशस्वीता पाहता माहूर तालुक्यात आउटपुट शून्य असून कोट्यवधीचा खर्च करून दोन डझनावर बांधलेल्या बंधाऱ्यात पाण्याचा थेंब दाखवा आणि इनाम मिळवा अशी चर्चा माहूर तालुक्यातून होत आहे. सन 2024मध्ये माहूर तालुक्यातील सायफळ, मेंढकी, बोरवाडी, मुंगसी, पानोळा, धानोरा, सतीगुडा, भगवती, मदनापूर, रुपानाईक तांडा, अंजनी, दत्तमांजरी, मेट, पापलवाडी, कासारपेठ आदी एकूण 20 ठिकाणी बंधाऱ्याची निर्मिती 6 कोटीपेक्षा जास्त रक्कम खर्च करून करण्यात आली. मात्र बंधाऱ्याची यशस्वीता पाहिल्यास कोट्यवधी रुपयाचा निधी व्यर्थ गेल्याचे चित्र पाहावयास मिळत असून कोट्यवधी रुपये खर्च करून बंधाऱ्यात एक थेंबही पाणी साठवू न शकणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई होईल का, असा प्रश्न उपस्थित होत आहे.